ज्या दिवशी आपण अंग झटकून देतो ना, त्या दिवशी त्याचे परिणाम वेगळे निघतात. 12व्या शतकापर्यंत महाराष्ट्राची व्यवस्था अतिशय उत्तम होती. श्रीमंती एवढी होती महाराष्ट्रामध्ये की महाराष्ट्रातल्या नद्या दया दुधाने वाहून निघत होत्या, एवढी श्रीमंती होती. महाराष्ट्राच्या नदीचे घाट सोन्यासारखे चमकायचे, कारण महाराष्ट्रातल्या माता माऊल्या जेव्हा त्या घाटावर धुणं धुवायला जायच्या, त्यांच्या हातातल्या सोन्याच्या पाटल्या जायफळासारख्या त्या घाटावर झिजायच्या. इतकी श्रीमंती महाराष्ट्रामध्ये होती. पण अनायासपणे विंध्याचलाच्या पाठीमागून धुळीचे लोट उठायला लागले, घोड्यांच्या टापांचा आवाज यायला लागला. धिन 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 अल्लाह अकबर करता करता 8000 घोड्यांच्या 32,000 टापा जेव्हा नर्मदा पार करून महाराष्ट्रामध्ये शिरल्या, पहिली धाड पडली ती वराडावर, दुसरी पडली ती देवगिरीवर. देवगिरीचा रामदेवराव यादव बेसावध होता. बेसावध रामदेवराव यादवाला जेव्हा कळालं आपल्यावर आक्रमण झालंय, त्यावेळी मात्र त्याच्याकडे सैन्य नव्हतं, कारण त्याचा सेनापती शंकरदेवराव यादव एका कामगिरीसाठी सेना घेऊन गेलेला. अशा स्थितीमध्ये काय करावं, तर असलेलं 4000 सैन्य घेऊन लढायला निघाला. पण 8000 अफगाणी छतड्यांपुढे 4000 मराठ्यांचा टिकाव लागला नाही. अपयश आलं. परिणाम खूप काही खंडणी द्यावी लागली, जड जवाहीर जे काही दिलं ते. त्याच्याही पलीकडे काय झालं तर आपली असणारी एक मुलगी ज्येष्ठा पल्ली नाम जेठाई नावाची मुलगी त्या खिलजीला द्यावी लागली. एवढ्यावरच नाही थांबलं महाराज, तर झालं काय, महाराष्ट्राच्या कळसाची भगवी पताका खाली उतरली. किती दिवस? 5 25 5 50 वर्ष नाही, 350 वर्ष. 350 वर्ष महाराष्ट्राच्या तख्ताला हिंदू राजा नाही. 350 वर्ष महाराष्ट्राच्या कळसाला भगवी पताका नाही. 350 वर्षाची काळी अंधार रात्र अत्याचारणाच्या स्वराच्या व्यभिचाराने बलात्कार या मातीमध्ये होत होता. पटेल तेवढी माणसं उचलायची, जहाजामध्ये बसवायची, अफगाणच्या बाजारामध्ये जाऊन जनावराप्रमाणे कवडी मोलाने विकायची. ही भयानकता या महाराष्ट्राच्या मातीमध्ये घडत होती. मात्र एकालाही वाटत नव्हतं की आम्ही इथे पुढे आलं पाहिजे आणि वाटलं पाहिजे होतं एखाद्याला तरी की मी हे वाचवायला पाहिजे. अरे मंदिरं तुटत होती, तोडणारे आमचेच होते. गाई कापल्या जात होत्या, कापणारे आमचेच होते. आणि डोल्या लुटल्या जात होत्या, लुटणारे आमचेच होते.
मग कुठे होतं आमचं बळ, कुठे होतं आमचं सामर्थ्य? अरे 8,000च्या बळावर 350 वर्ष महाराष्ट्राने गुलामी करावी, मग आमच्यातलं सामर्थ्य कुठे होतं? आमच्यातलं बळ, आमच्यातलं सामर्थ्य, आमच्यातलं सर्व काही जे काही होतं ते सर्वच्या सर्व सुलतानाच्या दावणीला होतं. येथे भोसले गुलाम होते, येथे घोरपडे गुलाम होते, येथे कदम गुलाम होते, इथे काय असतील ते मोरे गुलाम होते. सर्वच्या सर्व नव्हे नव्हे महाराष्ट्रातला 96 कोळी मराठा गुलाम होता. 96 कोळी मराठा एक जात नाहीये. महाराष्ट्रामध्ये राहणारे जे 96 कुळ आहेत तो मराठा सर्वजण गुलामीला. अरे कोण लढत होता आपल्या वतनदारीसाठी? कोण लढत होता आपल्या जहागिरीसाठी? कोण लढत होता आपल्या अस्मितेसाठी? कोण लढत होता आपल्या सत्तेसाठी? पण एकही लढत नव्हता मराठी आणि हिंदुत्वाच्या अस्तित्वासाठी. अशा अवस्थेमध्ये महाराष्ट्र होरपळत होता. एका बाजूने आदिलशाही, कुतुबशाही, निजामशाही, मुघलशाही, मादशाही, फारुख सुलतानशाही, डच आणि पोर्तुगीज आठ आठ पातशाही महाराष्ट्राच्या छातीवर थाय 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 करून नाचत होत्या. अशा स्थितीमध्ये कोण वाचवायला येणार महाराष्ट्राला? अशा अवस्थेमध्ये महाराष्ट्र, महाराष्ट्राचा विदर्भ, विदर्भातला बुलढाणा जिल्हा आणि बुलढाणा जिल्ह्यातला सिंदखेड राजा, सिंदखेड राजाच्या लखोजी राजे जाधव आणि गिरिजाबाई राजे जाधव या दाम्पत्याच्या उदरी 12 जानेवारी 1598 एका कन्येचा जन्म झाला. कन्या विवाहयोग्य झाली. वेरूळच्या भोसल्यांचा पोरगा शहाजी भोसला लग्न करते. लग्नात पहिल्या वेळा जगदंबेच्या दर्शन जात असताना अत्याचार पाहते. अंतकरण विव्हळते, विव्हळल्या अंतकरण आपल्या पतीला प्रश्न विचारते, राजे का होतो अत्याचार? अरे का लुटल्या जाते आमच्या डोल्या? का कापल्या जाते आमच्या गोमाता? का उडवत आमच्या मंदिराचे कळसनी? का भंगवले जातात राजा आमच्या मूर्त्या? त्यावर राजाने सांगितलं, राज्य वनांचं आहे. पर्यायाने जवळ साहेबांनी पाहिलं राजा कौल देत नाही. तिने कौल जगदंबेला मागितला. पदर पसरवला, साद घातली, आवाज दिला, बाई दार उघड. माहूरची रेणुका दार उघड, कोल्हापूरची लक्ष्मी दार उघड, तुळजापूरची भवानी दार उघड, बाई दार उघड. हे माता जगदंबे, अगं वांझपणा जावं म्हणून पुत्र नकोय, आई म्हणून पुकारा म्हणून पुत्र नकोय, हिंदवी स्वराज्याची संस्थापना करेल, आया बहिणींची अब्रू राखेल, गो आणि ब्राह्मणांचं रक्षण करून महाराष्ट्राच्या कळसाला भगवी पताका चढवेल असा एक सुपुत्र दे. जे 350 वर्ष एकाही पुरुषाला वाटलं नाही ते एका स्त्रीला वाटलं, ते जिजाऊंना. का हेची आम्हा करणे का, कशासाठी? बीज वाढवावे नाम. अरे हे टिकलं पाहिजे त्याच्यासाठी ना. बरं, हिंदवी स्वराज्य स्थापन करणं म्हणजे सोपं होतं का? ते काय कोणाच्या कपाटात ठेवलेलं होतं आणि बरं कपाटाचं कुलूप तोडा आणि घेऊन ये असं होतं का?
त्या काळामध्ये आदिलशाही, कुतुबशाही, निजामशाही, मुघलशाही, इमादशाही, फारुख सुलतानशाही, डगजानी पोर्तुगीज या 8 पातशाया चारही बाजूने महाराष्ट्रामध्ये स्थापित होत्या. आणि अशा प्रस्थापित बादशाहांमध्ये जिजाऊ नावाची एक मुलगी आपल्या मुलाच्या माध्यमातून स्वराज्याची स्वप्न पाहते. त्याचे परिणाम तिला भोगावे लागले. 7 वर्षाचा शिवाजी उतरली शिवनेरी पुण्यामध्ये. गाढवाचं नगर फिरलं होतं पुण्यावर. उद्ध्वस्त आणि भकास पुण्यामध्ये लक्ष्मीच्या पावलाने जिजाऊ प्रवेश करते. जमले पाटलाच्या वाड्यामध्ये लालमहाल निर्माण करते. पुण्यामध्ये जो कोण वास्तव्याला येईल त्याचा निर्वंश होईल अशी वार्ता संपूर्ण मावळ प्रांतामध्ये होती. पण जिजाऊने सांगितलं, निर्वंश झाला तरी चालेल, पण स्वराज्याची मुहूर्तमेढ करण्यासाठी मी पुण्यात येईल आणि थांबणार आहे. 350 वर्षापूर्वी अफवा होती, काय जो कोण पुण्यात राहायला येईल त्याचा निर्वंश येईल. आता फक्त सांगितलं ना, आमच्या घरात पुरे पडत नाही तरी लोक त्या घरात भाड्यानं सुद्धा जात नाही. 350 वर्षापूर्वी कसा काळ असेल? जिजाऊने सांगितलं, माझा निर्वंश झाला तरी चालेल, मी थांबणार आहे. परिणाम छत्रपती शिवरायांच्या माध्यमातून स्वराज्याची मुहूर्तमेढ केली. शिवचरित्र सर्वांना पाठवत, काही वेगळं मला सांगायचं नाही, मला फक्त हे सांगायचं आहे. अधिकतर किल्ले महाराजांनी आदिलशाहीतले घेतले. आदिलशाह चिडला, त्याने शहाजी राजांना कैद करून घेतलं. शिवाजी महाराज तेव्हा 17 वर्षाचे होते. किती? 17 वर्षाचे. हा ताई बसा. वा वा, झालं का बाई? विठ्ठल विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठला
खाली बसवा, खाली बसवा तिला. 17 वर्षाचे शिवाजी राजे महाराज अशा अवस्थेमध्ये आदिलशहाने काय केलं, घातपाताने शहाजी राजांना कैद केलं आणि शिवाजीला पकडण्यासाठी 5000ची फौज पाठवली. आणि असा एक सरदार पाठवला अतिशय मातब्बर. त्या सरदाराचं नाव होतं फतेह खान. फतेह म्हणजे विजय, ज्याच्या नावातच विजय होता असा फतेह खान नावाचा मातब्बर सरदार महाराजांना पकडायला आला. 17 वर्षाचं पोरगं आहे आपलं. आपल्या 17 वर्षाच्या पोराला मारण्यासाठी 5000 लोक येत आहेत. हे ज्या आईला कळालं असेल, खरं सांगा तिच्या अंतकरणात काय अवस्था, काय घालमेल झाली असेल. नुसतं संध्याकाळी पोराने चूक केली सकाळी आणि कळालं आईला की संध्याकाळी याचा बाप याला मारल्याशिवाय राहणार नाही, तरी आईला घास जात नाही तोंडामध्ये. का? त्याचा बाप आहे तरी. 5000 लोक शिवाजीराजांचा बंदोबस्त करायला येत आहेत.
आणि वाईपर्यंत आला. वाईमध्ये आल्यानंतर त्याने जिजाऊ महासाहेबांकडे निरोप पाठवला. निरोपात दोन विडे होते. प्रश्न होता, बोल जिजाऊ काय हवाय तुला? निरोपामध्ये दोन विडे आहेत. एक विडा तुझ्या स्वराज्याचा आहे आणि दुसरा विडा तुझ्या सौभाग्याचा आहे. काय हवंय तुला, स्वराज्य की सौभाग्य? सौभाग्य पाहिजे असेल तर नाद लागत्या स्वराज्याचा. धर तुझ्या त्या नादान पोराचा बोट, या आदिलशाही दरबारामध्ये गुडघ्यावर बस, पदर पसरव, भिकेत मिळेल तुला तुझं सौभाग्य. आपण काय निवडलं असतं, स्वराज्य हे सौभाग्य? काय निवडलं असतं? हो लाडक्या बहिणींनो, आपण काय निवडलं असतं, सौभाग्य का स्वराज्य? तुम्ही वहिन नाही वा अक्का अजून तुम्ही नाही. काय निवडलं असतं मावशी? हा, देश पेटला तरी चालेल, तुम्ही घरी येऊन जा, आहे की नाही? आपल्याला स्वराज्याशी घेणं नाही, आपल्याला देशाशी घेणं नाही. देशाची वाट लागू द्या, आम्हाला काही घेणं नाही. आमचं सिलेंडर स्वस्त झालं पाहिजे, आपल्या डोक्यात एवढंच असतं, आहे की नाही? काय अवघड परिस्थिती झाली पंकज महाराज. आणि हे गुलामीची लक्षणं आहेत, हे गुलामीची लक्षणं आहेत. जगाच्या पाठीवर जेवढी आक्रमणं भारतावर झालीत ना, एवढी आक्रमणं जगातल्या कोणत्या देशावर झालेली नाही. काय कारण? जेव्हा जेव्हा अशी परिस्थिती निर्माण झाली तेव्हा तेव्हा देश गुलाम झालाय, जी आता महाराष्ट्राची. चला, मला पुढचा मुद्दा बोलायचा. जिजाऊंच्या पुढे धर्म संकट आहे, स्वराज्य की सौभाग्य. शिवाजीराजांना कळालं मासाहेब धर्म संकटामध्ये आहे, स्वराज्य की सौभाग्य विषय आहे. त्यावेळी राजांनी काय केलं, मासाहेबांना धर्मसंकटातून काढायचं आहे. आपले सवंगडी बोलवले. मित्र किती होते? 1100. 1100 मित्रांना बोलवलं, त्यांना सांगितलं आमच्या मासाहेब या संकटामध्ये आहेत. त्याच्या ते 200 माणसं गडावर ठेवले आणि 900ला सांगितलं हे स्वराज्य व्हावं ही आमच्या मासाहेबांची इच्छा आहे आणि मासाहेबांचं सौभाग्य टिकावं ही आमची इच्छा आहे. आम्हाला मासाहेबांचं सौभाग्य टिकवायचं आहे आणि आपलं स्वराज्यही वाचवायचं आहे. 5000 विरुद्ध 900 छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यातली पहिली लढाई. आणि त्या 900 मावळ्यांनी त्या 5000 सरदारांना सळो की पळो करून सोडलं. हे ऐकायला बरं वाटतं.
हे ऐकायला बरं वाटतं, पण मला सांगा, 350 वर्षापूर्वी जिजाऊने प्रत्यक्ष हे अनुभवलं. का अनुभवलं? काय कमी होतं जिजाऊंकडे? त्यावेळी दक्षिण प्रांतामध्ये दोनच मोठी घराणी होती. तेव्हा याला महाराष्ट्र नाही, हा दक्षिण प्रांत होता. म्हणून शिवाजी महाराजांचं एक नाव आहे दख्खन का शिवा, दख्खन का शेर है वो. बऱ्हाणपूर से कहता था औरंगजेब. बऱ्हाणपूरमध्ये शिवाजी महाराज गेल्यानंतर बी आत शिरायचा नाही तो. त्याला वाटलं होतं सहज काबीज करेल, पण 9 वर्ष फिरवलं संभाजी. चला आता आपल्याकडे थोडा वेळ नाही बोलायला, मला फक्त एकच सांगायचं आहे. तर त्या स्थितीमध्ये जिजाऊंनी स्वतः जबाबदारी घेतली की हे मी केलं पाहिजे, हे आम्हालाही वाटलं पाहिजे. या अभंगामध्ये धर्म नावाचा शब्द आहे विठ्ठल महाराज, पण सांगू तो धर्म नावाचा शब्दच धर्म संकटात सापडला. काय मला सांगा, धर्मरक्षणाच्या जबाबदाऱ्या चार लोकांच्या असतात. एक, धर्मरक्षणाची पहिली जबाबदारी देवाची आहे. दोन, धर्मरक्षणाची दुसरी जबाबदारी ही राजाची आहे. तीन, धर्मरक्षणाची जबाबदारी ही ब्राह्मणाची आहे. आणि चार, धर्मरक्षणाची जबाबदारी साधू संत आणि समाजाची. देव येणार नाही, कारण देव म्हणतो मी सज्जनासाठी येतो. हरई कृपानिधी किंवा परित्राणाय साधूना विनाशायश्च दुष्कृतम. अरे साधूच्या रक्षणासाठी येतो देव, कोणासाठी पण येत नाही. दोन, राजा, कुणाला राजा म्हणावं? आत्याचे राजे पाहिले त्याच्यापेक्षा पत्त्यातले राजे बरे. काय सांगावं महाराज, वाईट अवस्था आहे. सत्तेसाठी काही कोणत्याही स्तराला जायला लागलेत महाराज, काय सांगावं. अरे ज्या औरंगजेबाने संभाजी राजांना 40 दिवस हलाल करून मारलं, त्या औरंगजेबाचं नाव बदलून त्या शहराला संभाजीनगर ठेवलं. चांगलं केलं का वाईट केलं? आता हे म्हणतात आम्ही आलो की ते काढून टाकू. आता काय करायचं मला तेवढ्यासाठी? अरे मतांच्या जोगव्यासाठी तुम्ही एवढं बावळटपणाची लक्षणं कशासाठी करतायत बाबा? हिंदूही बहुसंख्य आहेत आम्ही, आमचाही तरी कुठेतरी विचार करा, आहे की नाही? महाराष्ट्राचं नेतृत्व करणारा माणूस, देशाचा कृषी मंत्री असणारा माणूस, झालेला माणूस म्हणतो गाय उपयुक्त पशु आहे. गाय काय उपयुक्त पशु आहे. दूध देते तोपर्यंत तिला सांभाळायचं, दूध द्यायचं बंद केलं की तिला कसायला विकून खाऊ द्यायचं, काही फरक, उचला उपयोग घ्यायचा, म्हणजे ती सांभाळायची नाही, ठेवायची नाही. मला हे लक्षण चांगली आहे.
चला, यांच्याबद्दल न बोललेलं बरं. तिसरी जबाबदारी आहे ती ब्राह्मणाची. आणि ब्राह्मणाला जर स्वार्थ झाला त्याचे परिणाम भोगावे लागतात. विसरोनी राम नाम ब्राह्मण म्हणती दोम दोम, ब्राह्मण म्हणती दोम दोम,
ब्राह्मण म्हणती दोम दोम, विसरोनी राम नाम ब्राह्मण म्हणती दोम दोम, ब्राह्मण म्हणती दोम दोम, ब्राह्मण म्हणती दोम दोम.
चौथी जबाबदारी तुमची माझी. आता तुम्ही मी काय करायचं? राम जन्माला आले धर्मरक्षणासाठी, त्यांनी शस्त्र हातामध्ये घेतलं धनुष्यबाण. कृष्ण आले धर्मरक्षणासाठी, त्यांनी हातामध्ये शस्त्र घेतलं सुदर्शन चक्र. महाराणा प्रतापाने धर्मरक्षणासाठी हातामध्ये शस्त्र घेतलं भाला. छत्रपती शिवरायांनी हातामध्ये शस्त्र घेतलं तलवार. आता धर्मरक्षण करायचं तुम्हाला आणि मला आहे, मग आम्ही कोणतं शस्त्र घ्यायचं असं जर विचारलं तर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला त्या घटनेने आम्हाला मतदानाचा अधिकार दिला आहे. हे मतदान रूपी शस्त्र, या मतदान रूपी शस्त्राने तुम्ही तुमचा धर्म वाचवू शकता. नवरा जिवंत असताना जी बाई कंपळीला कुंकू लावत नाही तिला सुवासीन म्हणता येत नाही. आणि भारतात जन्माला येऊन जो मतदानाला जात नाही त्याला देशभक्त म्हणता येत नाही, तो देशाचा गद्दार आहे म्हणता येत नाही. काय अडचण आहे काय? माझी विनंती असणार आहे, कदाचित एखाद्या दिवशी मंदिरात नाही जाणं झालं तर काय अडचण नाही, पण एक सांगतो, मतदान केल्याशिवाय राहू नका. 100%. अहो मला एक सांगायचं आहे, योग्य तुम्हाला जो आवडेल ते नेतृत्व त्यांना, पण योग्य नेतृत्व दिलं पाहिजे. विदर्भाची अडचण खूप मोठी महाराज. विदर्भामध्ये एवढ्या जमीन आमच्याकडं दोन, माझ्या गावामध्ये बाबा का माऊली, माझ्या गावामध्ये 2 एकर, सर्वात मोठा शेतकरी 5 एकरवाला. सर्वात मोठा शेतकरी कोण आहे? ज्याच्याकडं 5 एकर आहे. आधी ना तुला माहिती, 5 एकर जमीन ज्याच्याकडे तो सर्वात मोठा शेतकरी आहे. पण 5 एकरचा मालक वर्षाला करोड रुपयाची प्रॉपर्टी, करोड रुपयाची कमाई करतो. का? आम्ही हक्काने मतदान देतो आणि ज्याला मतदान दिलं आणि त्याने जर आमचं काम नाही केलं त्याला घरात घुसून हाणायला घाबरत नाही आमची माणसं. तुम्ही कायम विरोधाभास राहतात. नियोजन एक लक्षात ठेवलं पाहिजे. दिल्लीमध्ये सरकार कोणाचं आहे, गल्लीत सुद्धा ते असलं पाहिजे, तेव्हा काम होतं. तुम्ही काय विरोधात बसता? विरोधात बसून फक्त काहीच होत नाही. मला एकच म्हणायचं आहे, वरती काँग्रेस असेल तर खाली सुद्धा काँग्रेस पाहिजे, कारण तिथून पैसा सरळ सरळ इथेपर्यंत पोहोचला पाहिजे.
कसं काय पोहोचणार आहे? विरोधी पक्षातल्या आमदाराला काय निधी मिळणार आहे? मला सांगा तुम्ही. मी तुमच्या इथं काही इलेक्शन लढवायला नाही आलो. मला एकच म्हणायचं आहे, विकास. मी गावं पाहिले. आमचे विनोद भाऊ होते, विनोद भाऊला म्हटलं, विनोद भाऊ, अरे ही माणसं अजूनही डोक्यावर लाकडं घेऊन जात आहेत. डोक्यावर लाकडं घेऊन जाणाऱ्या महिला पाहिल्या, लहान लहान लेकरं पाहिली, ते जंगलातून लाकडं जमा करून डोक्यावर घेऊन जात होते. फाटलेल्या शर्टाची माणसं पाहिली अजूनही या महाराष्ट्रामध्ये. मग कोणत्या दिशेने महाराष्ट्राची प्रगती झाली? कोणत्या नाकाने हे राजकारणी पुढारी सांगतात की महाराष्ट्र प्रगतीवर आहे? अरे महाराष्ट्राचा विदर्भाचा हा भाग पाहिला तर ही अधोगती आहे. कसली प्रगती महाराष्ट्राची? महाराज तुम्ही पुण्यात राहिलात, सांगा मला पुण्याची आणि विदर्भाची तुलना करा आता तुम्ही. काय त्याला जबाबदार सुद्धा कोण आहे हे मी स्पष्टपणे सांगू शकतो. पण आपले 10 वाजलेत, आपला वेळ संपलेला आहे. विदर्भातला एक व्यक्ती असा होता ज्याला 1947ला तत्कालीन पंतप्रधानांनी जर भारतात थांबू दिलं असतं तर विदर्भातल्या शेतकऱ्यांना आत्महत्या, विदर्भातल्या काय महाराष्ट्रातल्या काय भारतातल्या शेतकऱ्याला आत्महत्या करायची गरज पडली नसती. त्या व्यक्तीचं नाव होतं पांडुरंग सदाशिव खांडकुजे. यूट्यूब गुगलला टाका, तो माणूस कोण होता आणि त्याने काय प्रगती केली. त्याला भारतात थांबू दिलं नाही. 1909 मध्ये त्याने भारत सोडला होता देशाच्या स्वातंत्र्यासाठी. 1931 मध्ये भगतसिंगाला फाशी झाली आणि 1932ची जी गदर क्रांती झाली ती गदर क्रांती करणारा विदर्भाचा पुत्र होता, त्याचं नाव पांडुरंग सदाशिव खांडकुजे. 47ला त्या गदर क्रांतीमुळे 47ला देश स्वतंत्र झाला. गांधी बापूमुळे नाही झाला. ती गदर क्रांती झाली 32ची. घाबरले इंग्रज की आता या देशातले तरुण पेटलेत, पेटून उठलेत, आणि मग इंग्रज पळाले. पण इंग्रजांनी नावं दिली होती, आम्हाला कोण कोण पाहिजे? सुभाष पाहिजे, हा पांडुरंग पाहिजे. म्हणून तत्कालीन पंतप्रधान नेहरूंनी सांगितलं, तुला भारतात थांबता येणार नाही, तू भारताचा देशाचा गद्दार आहे, देशद्रोही आहे, वापस करलं. तो व्यक्ती मेक्सिको नावाच्या देशामध्ये राहून थांबला. आमच्या देशाच्या संसदेच्या बाहेर काय आहे? 3 सिंह, अशोक स्तंभ आहे ना, तसं मेक्सिकोमध्ये त्यांच्या संसदेच्या बाहेर पांडुरंग सदाशिव खांडकुजेचा प्रतिमा उभी आहे आणि ती त्यांच्या देशामध्ये प्रामुख्याने मानली जाते. कोण पांडुरंग सदाशिव खांडकुजे? जो या विदर्भाचा पुत्र आहे. मग का एवढा मोठा झाला? कारण आजही जगातले सर्व तज्ज्ञ शेतकरी आपला अनुभव घेण्यासाठी कुठे जातात? मेक्सिकोला. कारण ते तज्ज्ञ चांगली शेती कशी करता येते याचं तत्वज्ञान ज्यांनी उभं केलं ते पांडुरंग सदाशिव खांडकुजे हे विदर्भातले होते. 47ला कदाचित पांडुरंग सदाशिव खांडकुजे नावाच्या व्यक्तीला भारतामध्ये तत्कालीन पंतप्रधान पंडित नेहरूंनी थांबू दिलं असतं तर माझ्या देशातल्या शेतकऱ्याला आत्महत्या करावी लागली नसती. विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई.
रखुमाई.
तीक्ष्ण उत्तरे हाती घेऊन बाण फिरी, हेची आम्हा करणे काम बीज वाढवावे नाम. नाही भिडभार तुका म्हणे साना थोर, हेची आम्हा करणे काम बीज वाढवावे नाम. ज्ञानेश्वर
ज्ञानराज माऊली
जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज
जय जय ज्ञानेश्वर.
अभंग दोन चरणाचा भाव आपण पाहिला. तिसऱ्या चरणामध्ये महाराज तीक्ष्ण उत्तरे हाती घेऊन बाण फिरे. प्रसंगी धर्म रक्षणाचा धर्म पालनासाठी कधी कधी तीक्ष्ण शब्दांचा वापर करावा लागला तर महाराज म्हटले आम्ही ती तयारी करणार का? तर पाखंडाचं खंडन करण्यासाठी तीक्ष्ण बोलावं लागतं आणि ते ऐकत असताना ते करत असताना आमच्यासमोर कोणी असलं नाही. हा शेवटचं जे चरण आहे ना पंकज महाराज, ते तुमच्या माझ्यासाठी आहे, कीर्तनकारांसाठी आहे. का कीर्तनकाराने अभंगावर निरूपण मांडत असताना समोर कोणी असू द्या त्याची भीती ठेवायची नाही. नाही भीडभार, आणि समोर कोणी असलं तरी त्याच्याबद्दल अजिबात भीती ठेवायची नाही. ज्याला भीती वाटत असेल त्याने फेटा बांधून उभं राहायचं नाही. नाही भीडभार तुका म्हणे साना थोर, हेची आम्हा करणे काम बीज वाढवावे ना. विठ्ठल जय जय विठ्ठल
जय विठ्ठल जय जय विठ्ठल. पुरे देवा पुढे करा क्षमा अपराध महाराज तुम्ही शिष्य
अधिकार
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही शिष्य
कावळे ज्ञानेश्वरा राखा पाया पैकी
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही शिष्य.
ज्ञानदेव
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम तुकाराम तुकाराम. पुंडलिक वरदार श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
हरी विठ्ठल
हॅलो, सर्वांनी खाली बसायचं आहे. गोपाळसाहेब मुकुंदे बाहेर असतील त्यांनी आतमध्ये यायचं आहे. हरिभक्तपरायण आदरणीय श्रद्धेय मधुकर महाराज शेलार, मालेगाव, नाशिक, अतिशय सुंदर.